चर्चा खूप दिवसाची आहे. त्यांनी जरी सांगितलं की 8-10 लोक माझ्या संपर्कामध्ये आहे, परंतु मला असं वाटत नाही, कारण याच्या अगोदर शिवसेनेचे आंदोलन झाले, शिवसेनेचं शिबिर झालं, त्या शिबिरामध्ये ते सर्व नगरसेवक उपस्थित होते. त्यामुळे तो म्हणतोय आणि म्हणून आम्ही त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने पाहायचं हे मला आज योग्य वाटत नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं म्हणून आम्ही कोणाला पिंजऱ्याच्या कोठडीत किंवा हा जाहीर का काय अशी चर्चा आम्ही करणार नाही. अनेक वर्ष आम्ही शिवसेनेत एक कुटुंब म्हणून काम करतो आहे. आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव साहेब आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या विचाराने या ठिकाणी आम्ही संघटना चालवतोय.
काल त्यांनी विलास शिंदेचं पण नाव घेतलं. आज देखील विलास शिंदे होते प्रेस कॉन्फरन्सला, पण मी नाराज नाही असंही देखील ते नाही बोलत स्पष्टपणे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती नाराजी दिसतंय.
आता कोणाच्या पोटात जाऊन तुम्हाला काही सांगता येणार नाही. ते आले, आंदोलनात आले, शिबिरात आले, काम करताय, प्रेसलाही ते आले, त्यांना तुम्ही विचारल्यावर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं नाही, हे तुमचं मत आहे, परंतु मला आज तरी अजून तरी असं वाटत नाही. भविष्यात काय होईल हे आजही मी सांगू शकत नाही.
आजच्या एकूणच सगळ्या प्रेस कॉन्फरन्स नंतर आपण वरिष्ठ नेते आहेत, जर नाराजी असेल या लोकांशी चर्चा करून ही नाराजी दूर करण्याचा प्रयत्न होईल?
100% आम्हाला जर अशा काही लोकांचे नावं कळाले की हे खरंच नाराज आहे, तर वसंत गीते असेल, सुनील भाऊ बागुल असेल, विनायक पांडे असेल, आमची ही जुनी टीम आहे, आम्ही त्यांच्याकडे घरी जाऊ, त्यांची नाराजी दूर करू, त्यांच्या मनात काय आहे ते विचारून घेऊ आणि असा प्रयत्न निश्चितपणे संघटनेसाठी अनेक वेळा सुनील बागुल जिल्हा प्रमुख असताना आम्ही केलेला आहे. त्यामुळे हे तर आम्ही करणारच आहोत.
शेवटचा प्रश्न आला, नेमकं पत्रकार परिषद सुरू असताना आपल्याला कुणाचा कॉल आला आणि काय निर्णय झाला असं सांगितलं आणि बडगुजर गेल्यानंतर पक्षाला किती फटका बसू शकतो?
प्रेस चालू असताना आदरणीय शिवसेनेचे आमचे नेते संजय राऊत साहेबांचा मला फोन आला. तेव्हाच आला नाही तर प्रेस संपल्यानंतर आता देखील 10 मिनिटापूर्वी त्यांचा मला फोन आला आणि तुम्ही ते जाहीर केलं की नाही असं विचारलं. या ठिकाणी पक्षाचा आदेश आल्यानंतर आमचं काम आहे या ठिकाणी जाहीर करणे. निश्चितपणे जो काही निर्णय त्यांनी घेतलेला आहे हा मी सांगतो, काल जे बडगुजर बोलले ते चुकीचं बोलले, पक्षाच्या अहिताचं बोलले आणि म्हणून कदाचित उद्धव साहेबांनी तडकाफडकी हा निर्णय योग्य घेतलेला आहे असं मला वाटतं.
पक्षाला किती फटका?
त्यांच्या जाण्याने पक्षाला फार मोठा फटका बसेल असं मला वाटत नाही, कारण याच्या अगोदर नारायण राणे गेले, छगन भुजबळ गेले, खूप लोक गेले, काही नाही, शिवसेना पुन्हा उभी राहिली. बाळासाहेबांच्या विचारावर चालणारा हा पक्ष आहे, हा कधी मरू शकत नाही. आज गिरीश महाजन सांगताय की नाशिकमध्ये शिवसेना संपून जाईल. गिरीश महाजन त्यांचे वरचे कुणी असतील ते जरी घेऊन आले तर शिवसेना संपणार नाही. उलट त्यांनी हा विचार करायला पाहिजे गिरीश महाजननी का तुमचा पक्ष वाढवायला जर कोणाची ताकद तुम्हाला मिळाली असेल तर ते शिवसेनेची मिळाली. शिवसेना प्रमुखांचा हात धरून तुम्ही चालले म्हणून महाराष्ट्रात तुम्ही फोफवले हे विसरू नका.